नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना अत्यंत भरभराटीचं जावं आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचे आणि ज्या जे विद्यार्थी आता नीट दोन हजार सव्वीसचं प्रिपरेशन करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना या नवीन वर्षामध्ये नीटचा पेपर अगदी सोपा जावो आणि ते सर्व विद्यार्थी फ्युचर डॉक्टर बनो अशी तुम्हाला या नवीन वर्षाच्या निमित्ताने मी Bright future makers तर्फे शुभेच्छा देतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला नवीन वर्षातील प्रथम व्हिडिओ आहे आणि हा प्रथम व्हिडिओ करण्यामागचं कारण आपलं आहे ते म्हणजे काल पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एनटीए कडून एक ऑफिशियली नोटिफिकेशन या ठिकाणी आलेली आहे विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट अपडेटेशन संदर्भात. हे डॉक्युमेंट अपडेटेशन संदर्भातली जी नोटिफिकेशन आहे ती अत्यंत महत्वाची आहे. सर्वप्रथम ती नोटिफिकेशन काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की याच्या ठिकाणी updation of the Aadhaar card, U D I D card, category certificate, E W S, S C, S T, O B C, N C L before filling of online application form for National Eligibility cum Entrance Test NEET U G दोन हजार सव्वीस. तर याचा अर्थ काय आहे, नीट दोन हजार सव्वीसचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यापूर्वी विद्यार्थ्यांचे Aadhaar card, U D I D card, P W D कॅटेगरीतील विद्यार्थी असतील तर, त्याचबरोबर category certificate S C, S T, O B C आणि ईडब्ल्यू एस ज्यांच्याकडे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट अपडेट करून घेण्यासाठीची ही टाइम त्यांनी आता एनटीए ने दिलेला आहे. कारण की ही नोटिफिकेशन गेल्या वर्षी देखील आली होती. गेल्या वर्षी ही नोटिफिकेशन आपला एनटीए ची नीटची जी ऍप्लिकेशन फॉर्म आहे भरण्यापूर्वी दीड एक पंचेचाळीस दिवस ते तीस दिवसापूर्वी ही नोटिफिकेशन या ठिकाणी रिलीज केली जाते. आता सर्व विद्यार्थी जे आहेत बारावीच्या प्रॅक्टिकल एक्झामिनेशन मध्ये बिझी आहेत, त्यामुळं पालकांनी हा व्हिडिओ गांभीर्याने घेऊन विद्यार्थ्यांचे ज्या नॉमिनल डॉक्युमेंट संदर्भातील ज्या त्रुटी आहेत किंवा काही विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काही चुका असतील तर त्या चुका तुम्हाला या पंचेचाळीस ते तीस दिवस तीस दिवस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी सुधारून घ्यायच्या आहेत. ह्याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड अपडेट करून घेणं का गरजेचं आहे, कारण की आधार कार्डमध्ये काही नॉमिनल चुका असू शकतात. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे ह्या नोटिफिकेशनमध्ये विद्यार्थ्यांचं नाव, date of birth, gender, photograph, address आणि बायोमेट्रिक इन्फॉर्मेशन.
नाव तुमचं सगळ्यात महत्वाचं आहे. काही ठिकाणी काय होतं माहितीये का, विद्यार्थ्यांच्या नावामध्ये मायनर मिस्टेक्स असते आणि ह्या मिस्टेक्समुळं तुम्ही तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार फॉर्म भरता. दहावीच्या मार्कशीटच्या नावानुसार आणि तुमच्या आधार कार्डवरील नावानुसार जर काही तफावत आढळली, चूक आढळली तर तुमचा फॉर्म पुढे जातच नाही, लक्षात घ्या. त्यामुळे नाव खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे नाव आधार कार्डवरचं बरोबर आहे का नाही. आता ते आडनावानुसार नाव चालू होतं मार्कशीटवर आणि नावानुसार स्वतःच्या नावानुसार तुमचं नाव आधार कार्डवर चालू होतं, तर त्याचा काही इथं मॅटर करत नाही. फक्त तुमच्या नावाची जी स्पेलिंग आहे ती स्पेलिंग नीट आहे का नाही हे चेक करून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. दुसरं आहे डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ पण खूप इम्पॉर्टंट आहे. काही विद्यार्थ्यांच्या डेट ऑफ बर्थ मध्ये काय होतं माहितीये का, समजा तीस अकरा दोन हजार आठ अशी डेट ऑफ बर्थ असेल तुमची, तर त्याच्यामध्ये काय होतं माहितीये का, तीस अकरा आठ असं काही ठिकाणी मिस्टेक्स डेट ऑफ बर्थ मध्ये होतात. तर ते प्रॉपर मिस्टेक्स तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थच्या या ठिकाणी दूर करायचे आहेत. तिसरं आहे जेंडर. जेंडर खूप महत्वाचं आहे. मेल फिमेल जे तुमचं जेंडर असेल ते जेंडर तुमचं असेल आधार कार्डवर तर अपडेट करून घ्यायचं आहे, नसेल तर काही गरज नाहीये, म्हणजे अपडेट असेल तर काही गरज नाहीये. चौथा आहे फोटोग्राफ. आता हा फोटोग्राफ म्हणजे काय, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही फोटोग्राफची. कारण की काय होतं माहितीये का, विद्यार्थ्यांचं आधार कार्ड ज्यावेळेस काढलेलं असतं किंवा फर्स्ट टाइम अपडेट केलं असतं त्यावेळेस तुम्ही पाचवी, सहावी, सातवी, आठवी, इव्हन दहावी पर्यंत तुम्ही असता. त्यामुळे काय होतं माहितीये का, तुमचा जो फोटो आहे तो फोटो खूप जुना असतो आणि तो जुना फोटो असल्यामुळं आता सध्या तुमचा बारावी मधला जो फोटो आहे तो फोटो अपडेटेड असणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही आयडेंटिटी आयडेंटिटी ज्यावेळेस तुमची व्हेरीफाय होते, ज्यावेळेस तुम्ही नीटचा फॉर्म भरता, फॉर्म भरून ज्यावेळेस तुम्ही सेंटरवर जाता, एक्झाम सेंटरवर, एक्झाम सेंटरवर गेल्यानंतर जर तुमचा फोटो आत्ताचा करंट तुमचा जो फोटो फोटो आहे त्याच्याबरोबर जर मिसमॅच होत असेल तर तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं शक्यतो बारावीमध्ये असता आहेत तुम्ही तर तुम्ही आता फोटो अपडेट करून घ्या, कारण की फोटो अपडेट करून घेतल्यानंतर तुम्हाला पुढे देखील कुठल्याही गोष्टींमध्ये अडचण येत नाही. पाचवा आहे ऍड्रेस. ऍड्रेस जे आहे तो ऍड्रेस तुमचा एकदम प्रॉपर असणं गरजेचं आहे. ऍड्रेसवर आता कसं आहे, काही विद्यार्थी पुण्यात प्रिपरेशनसाठी राहिलेले आहेत, त्यांचे पालक मुलांबरोबर राहिलेले आहेत किंवा काही नोकरी संदर्भात विद्यार्थ्यांबरोबर पालक राहिलेले आहेत. त्यामुळे काय होतं, त्यांच्या आधार कार्डवरचा जो पत्ता आहे तो आधार कार्डचा पत्ता पुण्याचा असतो, पण ते राहायला खेडेगावात म्हणजे मूळ गाव त्यांचं असतं, कारण त्यांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा डोमासाईल सर्टिफिकेट आहे ते त्यांच्या गावातील पत्त्यावर निघत असतं. तर ह्या ठिकाणी सुद्धा पत्ता तुमचा मिसमॅच होत असेल तर तुम्ही काय करून घ्यायचं आहे, तुमच्या गावाकडचा जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी अपडेट करून घ्यायचा आहे. आधार कार्डवरचा पत्ता तुमचा पुण्यातला असेल तरी चालतो किंवा दुसरीकडे कुठला जरी असेल तरी पण चालतो, पण शक्यतो काय करायचं, कास्ट सर्टिफिकेट किंवा डोमासाईल सर्टिफिकेट आपलं ज्या पत्त्यावरील, ज्या ऍड्रेसवरील निघत असेल तो ऍड्रेस तुमच्या आधार कार्डवर असलेला चांगला असतो. आणि सहावं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, बायोमेट्रिक इन्फॉर्मेशन. आता बायोमेट्रिक इन्फॉर्मेशन म्हणजे काय, की तुमचे थंब इम्प्रेशन, बायोमेट्रिक्स म्हणतो आपण त्याला, थंब इम्प्रेशन म्हणतो. ज्यावेळेस नीटचा तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस त्याच्यावर तुमचे थंब इम्प्रेशन पण घेतले जातात. तर थंब इम्प्रेशन मध्ये काही लहानपणी आपले जे बायोमेट्रिक्स असतात त्याच्यामध्ये काही कमी जास्त होण्याची शक्यता असते. तसं आधार कार्ड म्हणजे तुमचं थंब इम्प्रेशन जे असतात किंवा जे फिंगरप्रिंट्स असतात त्या युनिक असतात. त्यामुळे असं काही होणार नाही की लहानपणी दिलेली फिंगरप्रिंट आता काही तुमची चेंज होणार आहे, असं काही होणार नाही. फक्त बायोमेट्रिक जे असतात तुमच्या बायोमेट्रिक्स अपडेट करून घेणं या ठिकाणी गरजेचं असतं. दुसरा मुद्दा त्यांनी दिलेला आहे युडीआयडी कार्ड्स बरं का, फॉर पर्सन विथ डिसॅबिलिटीज. म्हणजे जे पर्सन विथ डिसॅबिलिटीजचे जे कॅन्डिडेट्स असतात पीडब्ल्यूडी, ज्यांना आपण अपंग विद्यार्थी म्हणतो, ज्यांना पीएचचं पण आपण हे करतो, तर या कॅन्डिडेट विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, त्यांचा युडीआयडी कार्ड जो आहे तो पण त्यांनी या ठिकाणी अपडेट करून घेणं किंवा रिन्यूड करून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, जो तुमचा जिल्ह्याचं जे रुग्णालय आहे म्हणजे जिल्हा शासकीय रुग्णालय त्याच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही प्रोसेस तुमची करून घेणं गरजेचं आहे. तिसरं सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट. आता कॅटेगरी सर्टिफिकेट अपडेट करणं का गरजेचं आहे या ठिकाणी, कारण की लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र राज्यामधील एखाद्या एक्झामचा फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी लागतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही सेंट्रलसाठी, आता नीटची एक्झाम जी आहे ती सेंट्रलची एक्झाम आहे, त्यामुळे तुम्हाला जर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे ते सेंट्रलचं लागणार आहे. त्यामुळे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे E W S, S C, S T, O B C, N C L या कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, ओबीसी एनसीएल मध्ये पण तुम्हाला एक सांगतो, गंमत अशी आहे, महाराष्ट्र राज्यामधले जे विद्यार्थी N T one, N T two, N T three, S B C, V G, E B C या कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत किंवा ओबीसी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत ते महाराष्ट्रामध्ये इतर कॅटेगरीमध्ये येतात, परंतु सेंट्रलला ते विद्यार्थी सर्व विद्यार्थी हे ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना मराठा समाजातील विद्यार्थी असतील आणि ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी असतील, ज्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं आहे तर लक्षात घ्या, एससीबीसी सर्टिफिकेट जरी महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात एससीबीसी सर्टिफिकेट काढावं लागत असेल तरी त्यांना सेंट्रलला ईडब्ल्यू एस सेंट्रलचं या ठिकाणी निघतं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाकीच्या एस सी एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांचं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढून घेणं गरजेचं आहे. आता सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा एक फायदा मी तुम्हाला सांगतो, या वर्षी क्वालिफाईंग कट ऑफ महाराष्ट्र राज्यामध्ये कमी झालेला नाही किंवा इतर राज्य, महाराष्ट्राच्या राज्याच्या बाहेर आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपण as a open candidate consider केले जातो. त्यामुळे ओपन कॅन्डिडेट कन्सिडर केले जात असल्यामुळं काही ठिकाणी कट ऑफ जो असतो, क्वालिफाईंग कट ऑफ, तो तुम्हाला ओपनचा क्रॅक करणे या ठिकाणी गरजेचं असतं, परंतु तुम्ही कॅटेगरीमध्ये एलिजिबल असता. त्यामुळे ज्यावेळेस तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुमचा कट ऑफ संदर्भातील सर्व गोष्टी तुमच्या या ठिकाणी क्लिअर होऊ शकतात. त्यामुळं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सेंट्रलचं काढून अपडेट करून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला जी पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ची जी नोटिफिकेशन आली आहे त्या नोटिफिकेशन मध्ये तुम्हाला ही सर्व माहिती या ठिकाणी द्यायची आहे. आशा करतो सर्वांना आजचा हा व्हिडिओ, पहिला व्हिडिओ दोन हजार सव्वीसचा तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही आमच्या Bright Future Makers या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर आपल्या Bright Future Makers तर्फे फ्युचर डॉक्टर्ससाठी आपण त्यांच्या आता त्यांचा सिलेबस या ठिकाणी संपला असेल, सर्व विद्यार्थी टेस्ट सिरीजच्या या ठिकाणी प्रिपरेशन मध्ये असतील तर त्यांचं ते प्रिपरेशन चांगलं व्हावं, सुलभ व्हावं यासाठी आपण काय केलेलं आहे, आरसीसी असेल, बन्साल असेल, बाकलीवाल असेल, विद्याराधना असेल, शाहू कॉलेज लातूर असेल किंवा अलेन असेल, फिजिक्सवाला असेल, यांच्या टेस्ट सिरीज विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आपल्याकडे काउन्सिलिंगला येतील त्यांना आपण मोफतमध्ये त्या टेस्ट सिरीज या ठिकाणी पुरवणार आहोत. आणि टेस्ट सिरीज घेतल्यानंतर त्या टेस्ट सिरीज तुम्ही सोडवायच्या आहेत. सोडवल्यानंतर तुम्हाला नक्कीच नक्कीच नव हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आपण साधारणतः आठशे ते नऊशे विद्यार्थ्यांना डॉक्टर बनवलेला आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपण काउन्सिलिंग केलेले आहे आणि आपला आपण प्राऊडली सांगू शकतो की प्रत्येक राज्यामध्ये आपल्या ब्राईट फ्युचर मेकरचा एक तरी विद्यार्थी तुम्हाला डॉक्टर होताना या ठिकाणी बघायला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तर अनेक विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, त्यांचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न आपण आपल्या Bright Future Maker maker मार्फत केलेलं आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आता फ्री काउन्सिलिंग आपली चालू आहे, त्या फ्री काउन्सिलिंगचा लाभ घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअप ग्रुपची फ्री काउन्सिलिंग व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या फ्री काउन्सिलिंग व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हायचं आहे. त्याचबरोबर काही टेस्ट सिरीज ज्या असतात, ज्या इम्पॉर्टंट असतात, त्या टेस्ट सिरीज सुद्धा आपण काय करणार आहोत, त्या फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाठवणार आहोत. आशा करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.